हो सर्वांना काळजी वाटते त्यांना अशी काळजी वाटते पुऱ्या लोकांना बा यायला पाहिजे पुरे गाव रात्रभर झोपलेली कालपासून रात्री बी झोपलेली सकाळी विनी सर्वांना असं वाटतंय यायला पाहिजे निरप पाहिजे पा पाहायला पाहिजे असं पाहिजे त्यांच्या आजी रडताय आई रडते उन्हाचे काका रडताय भाऊ रडताय त्यांना असं वाटत आहे की बाबा माझे भाऊ कॉ वेटतील असं सांगतात आता सुरक्षित आहे असं वाटत बरं वाटतंय असं वाटतंय का बा आला दिवसा लागला नाही तर असं वाटत नाही होत का बाबा येत नाही होते पुढे काय असं वाटत होतं हे समाधानी माझं नाव मनीषा सुभाष माडिक लाय मजा आला आणि वाड्यातले पंधरा मुलं पंधरा जणी ते सुखरूपी आल्या पाहिजे संध्याकाळपर्यंत आणि रुपये पाहिजे फोन यायला पाहिजे आमच्याशी बोलायला पाहिजे ते 10 रुपयालाय मात्र ते सुरक्षित आहेत पण पण आम्हाला दिवसा आम्हाला दिवसा भेटला थोडसा पण संध्याकाळपर्यंत आम्हाला मोबाईल बोलायला पाहिजे थोडी चिंता दु झाली आलाय ना चिंता दु झाली आम्ही कृपया म्हणे आम्ही दोन दिवस दिवसाने येऊ घरी परत असं सांगितलं दायवाडाने आता काय माग नाही आता संध्याकाळपर्यंत यायला पाहिजे ब फोन या पाहिजे समोर दिसला पाहिजे मोबाईल मध्ये दिसायला पाहिजे हे आमची मागणी आहे दादा संगीता दिनेश माडी येथील तीरा तरुण या ठिकाणी पर्यटनासाठी गेले होते चिंतत होते संपूर्ण परिवार या ठिकाणी काही संपर्क त्यांच्याशी झालाय काल रात्री त्या ठिकाणी मिलिट्री कॅम्पला आपला श्राबाद येथील गणेश महाजन म्हणून एक मॅन आहे त्यांनी त्या ठिकाणी टॅक्सी युनियनच्या अध्यक्षांशी कॉन्फरन्सवर बोलणं केलं आणि त्यांना आपण लोकेशन टाकल्यानंतर त्यांना सांगितलं की आमच्या गावातील मुलं असं असं या ठिकाणी झालेली घटना आहे त्यांचं लोकेशन त्या घटनेच्या जवळच होतं पण त्यांनी सांगितलं की आपण चिंता करण्याची गरज नाही आपले मुलं सुरक्षित आहे पण जोपर्यंत आम्हाला अधिकृत कॉल येत नव्हता हो तोपर्यंत आम्ही परिवारापर्यंत निरोप पोहोचवू शकत नव्हते हो सकाळी बातमी कळाली आणि यादी आमच्यापर्यंत आल्यानंतर सगळ्या गावात थोडं आनंदी वातावरण आहे पण परिवाराचं म्हणणं आहे की सगळ्यांशी ज्यावेळेस व्हिडिओ कॉलने किंवा ऑडिओ कॉलने जर सगळ्यांचं बोलणं झालं आई वडिलांशी तर नक्कीच जी थोडी चिंता त्यांची बाकी ती चिंता मुक्त होईल आम्ही कालच आदरणीय नामदार गुलाबरावजी पाटील साहेब उत्तराखंडकडे रवाना होणार होते पण प्रशासनाने सांगितलं की इथपर्यंत येण्यासाठी आपल्याला पर्यायी मार्ग नाही आहे तर आपण दिल्ली याच ठिकाणी थांबावं आम्ही तुम्हाला वेळोवेळी जी माहिती असेल ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवू पण मग गेल्या अठ्ठेचाळीस ते पन्नास तासापासून संपूर्ण माहितीचा पाठपुरावा आदरणीय नामदारमध्ये करत होते आणि पूर्ण परिवार या ठिकाणी चिंतेत होता इकडनं कोणाला कॉन कॉल करता येईल का नातेवाईकांकडनं सगळं जो तो ज्याचे त्याचे शर्तीचे प्रयत्न करत होते तसेच आपले जिल्हा प्रशासन असेल कलेक्टर साहेब आदरणीय आयुष प्रसाद साहेब येई त्या प्रशासनाच्या संपर्कात होते ते मुलं लवकरात लवकर सुखरूप घरी येतील रस्ता चालू नसल्यामुळे दोन दिवसात रस्ता जसाही चालू होईल त्यासाठी आदरणीय आमदार त्या मुलांना घरापर्यंत आणण्यासाठी सगळे शर्तीचे प्रयत्न करणार आहेत काय त्या ड्रायव्हरने काय त्या रेकॉर्डिंगमध्ये त्या रेकॉर्डिंगमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही सगळे पंधरा लोक सुरक्षित आहोत दोन दिवसानंतर ज्यावेळेस रस्ता चालू होईल त्यावेळेस आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू आणि त्यांचं तिकडे नेटवर्क असल्या नसल्यामुळे आज नेटवर्क चालू होईल नेटवर्क चालू झाल्यानंतर मला तरी वाटतं की सगळ्यांचा संपर्क सगळ्या परिवाराशी होईल असं या त्या, त्या प्रशासनाने आपल्यापर्यंत निरोप पोचवला ते गंगोत्रीजवळ आय टी तीबिती, बी टी टिबेटियन लोकांचा जो कॅम्प आहे त्या कॅम्पमध्ये तिथे थांबलेलं आहे आणि त्या कॅम्पमधनं एक कॉल त्यांचा ऑडिओ कॉल घरापर्यंत आला आणि तो ड्रायव्हरचा कॉल सगळ्यांपर्यंत पोचलेला आहे आणि ते मुलांशी कॉन्टॅक्ट लवकरात लवकर व्हावं यासाठी प्रशासन तिचे प्रयत्न करत आहे बोला हॅलो माझं देवाकडे एकच साकडं होतं सकाळी आम्ही मंदिरात गेलो देवांना सांगितलं जसं आम्ही आमची मुलं पाठवले तसे आमची मुलं आम्हाला घरी पाहिजे देवाने आमचं साखडं दूर केलं आम्हाला आठ वाज्यापर्यंत सोपनीर पाठ पाठवला फक्त आमचं हे म्हणणं आहे जसे गेले तसे आमची मुलं घरी सुकरीव हो, आणि आता जिथे असेल तिथे आमचं बोलणं त्यांच्याशी व्हायला पाहिजे आमची हीच समाधानी आणि आमच्या दादांनी आमच्यासाठी खूप प्रयत्न केले आम्ही दादाच्या भरोसे जाय दादा जे करतील ते दादाच करतील आमच्या छोटा मंत्री बी तसा आमच्यासाठी खूप जाग करतो आहे पण आम्ही जसं आता आम जसं आमच्याशी बोलतो आहे तसं ते मुलं आमच्याशी बोलायला पाहिजे आमचं हेच माग नाही अर्श करून बस माझं का विमल अशोक माळी